भगवा महाराष्ट्राचा.
म्हणून पहिले हे पाऊल पुढे पडू द्या, त्यानंतर तो निर्णय होईल.
पण आपलं कोण हे वेळ आल्यानंतर असं छगन भुजबळांनी म्हटलंय. काल धुळ्यात सत्कार समारंभात त्यांनी शेरोशायरी पण केली.
शेरोशायरी आता कुणावर रोख आहे अशी चर्चा सुरू आहे शेरोशायरी.
भुजबळांनी काल कालही शेरोशायरी केली, परवाही शेरोशायरी करत होते, परंतु आता भुजबळनी काल केलेली शेरोशायरी कुणाच्या उद्देशून होते याबद्दल तेच सांगू शकतील. परंतु एक निश्चित आहे, भुजबळ पुन्हा राजकारणात सक्रिय झाल्यामुळं कदाचित त्यांच्या मनातली असलेली खतखत ते या माध्यमातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत.
बरं साहेब, पंधरा तारखेनंतर आणखी कोणते नवीन चित्र पाहायला मिळू शकतात?
ईडी
कारण अशक्य गोष्टी शक्य होतील असं तुम्ही बोलून दाखवता.
शिवसेनेकडे आता रोज तुम्ही पाहत असाल, एकनाथ शिंदे साहेब अनेक लोकांचे प्रवेश घेत आहेत, अनेक पदाधिकारी आहेत, माजी आमदार आहेत, सर्वांचे प्रवेश होत आहेत. त्याचबरोबर ज्या काही टेक्निकल गोष्टीमुळे ज्यांचा प्रवेश अडलेला आहे त्यांचा सुद्धा प्रवेश लवकर घेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. म्हणून येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये जे उरलेले, जे शिल्लक राहिलेले पक्ष जे छोटे, त्याच्यातल्या फाटाफूट ही मोठ्या प्रमाणात होईल आणि ते मग शिवसेनेकडे असेल, भाजपकडे असेल किंवा अजितदादाकडे असेल, हे त्यांच्यामध्ये मर्ज होतील.
ईडी सर्व मर्यादा ओलांडत आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. जेव्हा एखाद्या प्रकरणाची चौकशी राज्य सरकार करते तेव्हा ईडीला हस्तक्षेप करण्याची गरज नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय.
सुप्रीम कोर्टाने अत्यंत गांभीर्यपूर्वक हा स्पष्टपणे त्यांचं मत मांडलेलं आहे आणि म्हणून आता त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य नाहीये. सुप्रीम कोर्टाने जे ताशेरे ओढलेत त्याचा बोध सर्वजण घेतील आणि त्याच पद्धतीने पुढे पुढील कामकाज करतील असं वाटतं.
धुळ्यातल्या शासकीय विश्रामगृह प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी एसआयटीची स्थापना केली, मात्र माजी आमदार अनिल गोटेंनी त्या एसआयटी वरती अविश्वास दाखवलेला आहे. ते म्हणतात की काय म्हणून.
मग एस आय टी नको तर कोणती संस्था पाहिजे? धुळ्यातील प्रकरणामध्ये जी काय रोकड सापडली त्यामध्ये एक आता जो पीए होता किशोर पाटील या कोणी, त्याला निलंबित केलेला आहे. अनिल गोटेने ज्यांच्यावर आरोप केले अर्जुन खोतकरावर, अर्जुन खोतकराने स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडलेली की याची चौकशी झालीच पाहिजे, जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कारवाई करा, हे जेव्हा त्या कमिटीचा अध्यक्ष सांगतायत, म्हणून मला वाटतं जी दोन प्रकारच्या चौकशा मुख्यमंत्र्यांनी प्रस्तावित केलेल्या आहेत त्या दोन्ही तर्फे चौकशा होतील आणि मला वाटतं निश्चित दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
वैष्णवी हगवणे प्रकरणातील तिच्या आता अनिल गिलाला अटक करण्यात आली.
त्यांना अटक केली आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाई सुद्धा झाली पाहिजे आणि जो काही फरार आहे त्याला लवकर अटक झाली पाहिजे. अत्यंत गंभीर राजकीय माज असलेल्या या लोकांना अशा प्रकारे एखाद्या मुलींना छळ करणं मला वाटतं हे अत्यंत घृणास्पद आहे. त्याचा प्रत्येकाने निषेध केलेला आहे. अजितदादांनी सुद्धा त्यांना त्यांच्या पक्षातून काढलेलं आहे. म्हणून यांना तातडीने अटक करून फास्ट ट्रॅकवर हा खटला चालू व्हावा आणि यांना कठोर शासन झालं पाहिजे अशी आमची सुद्धा मागणी राहणार.
मी नाशिकचा बालक आहे आणि हे पद कोणी काढून घेऊ शकत नाही. पालकमंत्रींना पत्र मी काम करण्यास तयार. मंत्रिपदाची शपथ घेतल्याचं भुजबळांनी प्रतिक्रिया.
भुजबळ आता बालक कुठं राहिले? तर भुजबळ आता आजोबा झालेले आहेत. आजोबाच्या भूमिकेत भुजबळ आहेत. आता आशीर्वाद देण्याची भूमिका त्यांची असली पाहिजे. आता पुन्हा आपण जर आपल्याला स्वतःला बालक मानत असेल तर बरोबर नाही. ते आजोबाच्या भूमिकेत आहेत, त्यांचा आशीर्वाद हा प्रत्येकाला पाहिजे. म्हणून नाशिकच्या विकासामध्ये भुजबळांची भूमिका जी महत्वाची ठरते त्यांना त्यांनी सर्वांनी सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावा, त्यांना आशीर्वाद त्यांनी दिला पाहिजे आणि भुजबळांचा आशीर्वाद घेऊनच बाकीचे सुद्धा काम करतील अशी अपेक्षा आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अल्पवयीन मुलींचं लग्न केलं आणि त्यानंतर एका वर्षभरामध्ये चारशे त्रेपन्न मुली ह्या आई बनलेल्या आहेत. हे दुर्दैवाची बाब आहे आणि यानंतर बऱ्याचदा आत्महत्येचे प्रमाण सुद्धा वाढतात किंवा काही संसारामध्ये फुटी फुटी निर्माण होतात.
रोज आणि रोज एक अल्पवयीन मुलगी बाळाला जन्म देते संभाजी.
अत्यंत गंभीर हे प्रकरण आहे. ग्रामीण भागामध्ये आजही न कळवता जे काही लग्न होत असतात ते लग्न झाल्यानंतर आपल्याला कळतं की ती मुलगी अल्पवयीन होती म्हणून, परंतु तो पण वेळ गेलेली असते. मुलगी गरोदर राहणे, मुलाला जन्म देणे हा प्रकार जेव्हा ते हॉस्पिटलला जाते त्या टायमाला आपल्या लक्षात येतो. परंतु याला जबाबदार जे आहेत त्यांच्यावर कारवाई ही झाली पाहिजे. एवढं सत्य जरी असलं तरी त्या मुलीच्या आयुष्याचं काय हा एक प्रश्न निर्माण होतो. म्हणून सरकारने अशा बालविवाहाला कडक धोरण पुन्हा एकदा अवलंबण्याची गरज आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा ज्या भागामध्ये हे घडतं किंवा ज्या एरियामध्ये घडलं तेथील पोलीस अधिकारी असेल, तेथील तलाठी असेल, सरपंच असेल, या सर्वांना त्या प्रकरणामध्ये जबाबदार धरून त्यांच्यावर जर काय असा वचक जर बसवला तर ते सुद्धा डोळ्यात तेल घालून अशा प्रकार घडणार नाही याच्याकडे लक्ष देतील. म्हणून असे जे काही प्रकार घडतात याला कुणाचाही पाठिंबा तर नसतोच, परंतु भविष्यात घडू नये अशी आमची सुद्धा अपेक्षा आहे.
बांधकाम कामगारांना संसार उपयोगी वस्तू दिल्या जातात, मात्र त्याचं बिनधास्तपणे काही रॅकेट विक्री करतात. बाराशे रुपयापासून दीड हजार रुपये घेतले जातात. तुम्ही एक पत्र काढलं वाटतंय, ते पत्र काय आहे?
बांधकाम कामगारांना जे काही आता साहित्य पुरवतो त्यांच्या घरा घरुपयोगी वस्तू जवळपास वीस पंचवीस हजार रुपये त्याची किंमत असते.
मी पाहिलंय माझ्या जिल्ह्यामध्ये काही दलाल आणि अधिकारी संगनमताने ठरवून लाखो करोडो रुपयाचे साहित्य हे बोगस पद्धतीने वाटतात. हजार पासून ते चार हजारापर्यंत त्यांचा रेट आहे आणि ते मी पाहिलं सुद्धा आहे, वस्तुस्थिती अनुभवलेली आहे. म्हणून त्याची मी माझ्या लेवलवर कलेक्टरला आदेश दिलेले आहेत की त्यांनी एक सदस्य समितीने त्याची चौकशी केली पाहिजे. परंतु एक निश्चित सांगतो की हा जो प्रकार आहे हा माझ्या जिल्ह्यापुरता नाहीये, हा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये घडतोय आणि तेथून म्हणजे सरकारची चांगली जरी भूमिका असली त्याचा गैरपद्धतीने त्याचा यूज केला जातोय आणि त्याच्यामुळं सरकारचं करोडो नाही अब्जो रुपयाचं नुकसान होतंय. उदाहरणार्थ म्हणून सांगतो की माझा पीए इथं, त्याला सांगलीहून फोन आला आणि त्याला सांगितलं की तुझे तुमचं भांडे वगैरे जे असतात ते साहित्य तुम्ही घेऊन जा. म्हणजे ज्याचा काही संबंध नाही, म्हणजे ती यादीच मुळात बोगस आहे. हे माझं ठाम मत आहे. कुठेही लिंक झालेली नाही, कुठेही त्यांचे मोबाईल नंबर सापडत नाहीत, कुठेही त्यांचा ऍड्रेस सापडत नाही. ती यादीनुसार जर चौकशी केली तर ते सगळे बोगस तुम्हाला लाभार्थी दिसतील. म्हणून मी मुख्यमंत्र्याकडे या संदर्भामध्ये एसआयटीची चौकशीची मागणी करणार आहे. मला वाटतं मुख्यमंत्री साहेब सुद्धा याच्यामध्ये पॉझिटिव्हली माझ्या मागणीला पाठिंबा देतील आणि यासाठीची नेमणूक करतील. येत्या मंगळवारी मी मुख्यमंत्र्याला या संदर्भात भेटणार आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चांगला निर्णय घेतलाय. शेताच्या बांधावर जे भांडण व्हायचे रस्त्यामुळे तर ते मिटणार आहे कुठेतरी, कारण शेताच्या बांधावरून जाणारा रस्ता हा बारा फुटांचा असेल. तुम्हाला काय वाटतं, वाद मिटेल का वाढेल?
वाद मिटले पाहिजे साठी यासाठी महसूल मंत्र्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. आपण पाहिलं की बांधावरून अनेक वेळेला खून झालेले आहेत, म्हणून भविष्यामध्ये असे प्रकार घडू नये म्हणून हा ऐतिहासिक निर्णय ज्याला म्हणता येईल तो बावनकुळे साहेबांनी घेतलाय. याचं सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा स्वागत केलं पाहिजे.
अतिवृष्टीमुळे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप नुकसान झाले शेतकऱ्यांचं, शेतकरी मदतीची मागणी.
तला तलाठीच्या लेवलला तलाठीपासून सर्वांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. कलेक्टर साहेब, डिव्हिजनल कमिशनर साहेब यामध्ये स्वतः लक्ष घालून आहे आणि मी सुद्धा त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे. म्हणून आमच्याकडे जी झालेली सर्वात जास्त नुकसान ही कशी भर भरून काढता येईल या संदर्भात आम्ही पॉझिटिव्ह आहोत.
महिला आयोगावरून तुमच्या ज्या नेत्या आहेत नीलम गोऱ्हे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्या म्हणाल्या आहेत, महिला आयोगाचे काम राज्यात तेवढे तत्परतेने होताना दिसत नाही.
या संदर्भामध्ये मला काही कल्पना नाही, परंतु आणखीन गतीने जर झालं तर सर्वांचा फायदा होईल.
बरं, नाशिकचं पालकमंत्रीपद आपल्याकडे राहावं अशी मागणी बावनकुळे यांनी केली आहे. तर रायगडसाठी शिंदे आणि दाभाडे दोघेही दाभाडे असल्याचं त्यांनी म्हटलं.
या सर्व गोष्टीचा निर्णय मला वाटतं या आठवडा दहा दिवसामध्ये होईल आणि त्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा घेतील. म्हणून त्याच्यात आता आमचा कोणताही वाद राहिलेला नाही.
शेवटचा प्रश्न आहे, राज्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढली.
पुणे मुंबईमध्ये जास्त.
कोरोनाचे काही रुग्ण आढळले, परंतु ते सौम्य लक्षणं त्याच्यात दिसून आलेले आहेत, त्यांच्यावर ट्रीटमेंट केलेली आहे. काळजी करण्याचं कारण नाही, परंतु आपण काळजी घेतली पाहिजे. कोणतंही चाचण्या हे तातडीने करून घेतल्या पाहिजे आणि शासनाने त्याची सर्व खबरदारी म्हणून इमर्जन्सी वॉर्ड सुद्धा निर्माण केलेले आहेत. म्हणून घाबरून न जाता जर असं लक्षण दिसले तर त्याची तपासणी ताबडतोब केली पाहिजे.
Okay, thank you.